जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पेलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडले. मित्रांनो, कालचे फॉर्च्युनरचे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. कालच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये जबरदस्तरित्या लढती पाहायला मिळाल्या आणि याच लढतीमध्ये फायनलचा मानकरी ठरला तो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि सर्जा. तर मित्रांनो, काल जर या चुका घडल्या नसत्या तर मथुर, बकासूर किंवा घोट सर्जा या तिघांपैकी कोणीही फॉर्च्युनर नेली असती. पण मित्रांनो, नेमकं काय घडले ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा यांची गाडी तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, गाडी मधून होती, त्यामुळे गाडीला खूप जबरदस्तरित्या स्पीड लागला होता. पण मित्रांनो, थोडक्यासाठी नशिबाने साथ दिली नाही आणि त्यामुळेच गाडीने तास पलटी केला आणि गाडी फॉल झाली. नाहीतर नक्कीच घोटचा सर्जा यांनी शंभर टक्के फॉर्च्युनर पटकवली असती. तर मित्रांनो, दुसरीकडे बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा यांची गाडी तास क्रमांक एकमधून लागली होती. मित्रांनो, गाडी कडेन लागली होती आणि त्यामुळेच बकासूरला डावी खांदी झोपण्यात आला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्या ज्या वेळेस बकासूर डावी खांदी झोपला जातो त्या त्यावेळेस बकासूरला खूप जबरदस्तरित्या गॅस लागत असतो. तर मित्रांनो, बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा ही गाडी देखील पब्लिकला असून खूप जबरदस्तरित्या पळत होती. पण मित्रांनो, तोंडावरती पब्लिक असल्यामुळे बकासूर आणि सर्जा यांच्या गाडीचा थोडासा स्पीड कुठेतरी कमी झाला, नाहीतर बकासूर आणि सर्जा यांनी देखील काल फायनलचा प्रथम क्रमांक केला असता. तिसरीकडे मथुर आणि पुष्पराज यांची गाडी देखील गट असू द्या, सेमी असू द्या किंवा फायनल असू द्या, या गाडीला खूप जबरदस्तरित्या गॅस लागला होता. तर मित्रांनो, मथुर आणि पुष्पराजचं फायनलला घडलं काय? तर मित्रांनो, मथुर आणि पुष्पराजची गाडी फायनलला आधीच सुटून आली होती आणि त्यामुळेच मथुर आणि पुष्पराज यांना चार फेरे पाहायला लागले. कारण मित्रांनो, गाडी फायनलच्या आधी सुटून आली होती, त्यामुळे मथुर आणि पुष्पराज यांची गाडी फायनलला चौथा फेरा पाहिली. तर मित्रांनो, तरीसुद्धा गाडी खूप जबरदस्तरित्या पाहिली होती. पण मित्रांनो, जर गाडी आधी सुटून आली नसती तर फायनलला नक्कीच निकाल वेगळा पाहायला मिळाला असता. कारण मित्रांनो, मथुर आणि पुष्पराज यांच्या गाडीला फायनलला अजून जबरदस्तरित्या गॅस पाहायला मिळाला असता. पण मित्रांनो, फायनलच्या आधी गाडी सुटली होती आणि त्यामुळेच फायनलला मथुर आणि पुष्पराजला चौथा फेरा पाहायला लागले आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरला आणि पुष्पराजला तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरावे लागले. नाहीतर मथुर आणि पुष्पराज यांनी देखील प्रथम क्रमांक केला असता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हे सर्व प्रकार घडत असतात. तर मित्रांनो, काल खरोखर लखन आणि सर्जा ही जोडी ए वन पाहिली, कारण मित्रांनो गट सेमी सुट्टाच काढला होता आणि त्यामुळेच मित्रांनो फायनलला देखील ही गाडी धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नव्हती आणि त्यामुळे लखन आणि सर्जा कालच्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये फॉर्च्युनरचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.